आध्यात्मिक आणि पारंपरिक महत्त्व असलेल्या दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर नवीन कार्याची मुहूर्तमेढ रोवण्याची आपली परंपरा आहे. या दिवशी विधिवत पूजा अर्चा करून अनेक नवनवीन आस्थापना आणि उद्योगांचा शुभारंभ करण्याकडे सर्वांचाच कल असतो. जनमत मराठी इन्फोटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या समृद्धी आयुर्वेद या नवीन आयुर्वेदिक औषध निर्मिती उद्योगाचा नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील प्रसिद्ध धार्मिक क्षेत्र म्हणून सुप्रसिद्ध असलेल्या श्री दत्तधामचे गुरुवर्य राहुल मालपाणी यांच्या शुभ हस्ते मोठ्या थाटामाटात शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी कंपनीचे संचालक राजेंद्र आमरे आणि संचालिका छाया आमरे यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. दत्तधामचे राहुल मालपाणी यांनी समृद्धी आयुर्वेद आणि जनमत मराठी प्रायव्हेट इन्फोटेक लिमिटेडच्या आजवरच्या कार्याचा कौतुक करत कंपनीद्वारे सुरू होत असलेल्या नव उत्पादन प्रकल्पाच्या भरभराटीसाठी आपल्या व्यक्तिगत शुभेच्छा आणि आशीर्वचन दिले. समृद्धी आयुर्वेदची विविध आयुर्वेदिक औषधी उत्पादनं येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील जनतेला विविध प्रकारच्या आजारांमध्ये प्रभावीपणे उपचार करून गुणकारी सिद्ध होतील आणि सर्वांचंच आरोग्य निरोगी राखण्यासाठी ते उपयुक्त ठरतील आणि या माध्यमातून आरोग्यम धनसंपदा सर्वत्र वृद्धिंगत होईल अशा आशा त्यांनी यावेळी व्यक्त केली. या शुभारंभाच्या निमित्तानं जनमत मराठी इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर राजेंद्र आमरे आणि छाया आमरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच नाशिक आणि नगर जिल्ह्यातील कंपनीचे हितचिंतक आणि आप्तेष्ट नातेवाईक आवर्जून उपस्थित होते. Bureau report, Janmat Marathi news, Sinnar, Nashik.
सर्वांना सप्रेम जय गुरुदेव. आज या ठिकाणी आमचे मित्र श्री आंबरे साहेब यांनी ज्या कंपनीचं या ठिकाणी लॉन्चिंग केलेलं आहे, मी त्यांना सहृदय बाबांचा कृपा आशीर्वाद त्यांच्या सदैव सोबत राहील यासाठी नक्कीच त्यांच्यासाठी हे मागणं बाबांच्या चरणावरती त्रिवार वंदन करून मागेन. बाबा त्यांना उत्तरोत्तर त्यांच्या या प्रोडक्शनमध्ये नक्कीच साथ देतील आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती होईल यासाठी आणि अतिशय मेहनती परिवार हा आंबरे साहेबांचा आहे. त्यांनी अतिशय सुंदर ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये, कराळ काळाच्या जीवनामध्ये जे ॲलोपॅथीपासून आपण कशा पद्धतीने नैसर्गिक उपचार, निसर्ग आपल्याला कशा पद्धतीने साथ देतो आणि अशा पद्धतीने त्यांनी जे प्रोडक्शन बनवलंय, जे आयुर्वेदाच्या माध्यमातून त्यांनी जे बनवलेलं आहे, तर ते अतिशय स्तुत्य आणि अतिशय छान रिझल्ट देणारं आहे. तर माझी सर्वांना विनंती असेल की आपल्या जीवनामध्ये होणारे जे काही आजार असतील आणि या आजारातून अतिशय छान पद्धतीने मुक्तता मिळवण्यासाठी या सगळ्या प्रोडक्शनचा, या सगळ्या औषधींचा उपयोग त्यांनी आपल्या जीवनात आणून रोगमुक्त जीवन सगळ्यांचं व्हावं, सुखी समाधानी जीवन व्हावं यासाठी मी बाबांकडे वंदन करतो आणि त्यांना भरभरून पुनश्च एकदा शुभ आशीर्वाद देतो. धन्यवाद.